मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती असणाऱ्या खालापूरमधील फूडमॉल या ठिकाणी ताराराणी ब्रिगेडच्या वतीने आज कामगारांना न्याय देण्यास काम केलं व कामगारांना पुन्हा कामावरती रुजू करून घ्या अशी सूचना मजकूर ठेकेदार यांना देण्यात आल्या व त्यांनी ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे व ॲडव्होकेट दीपाली पाटील व चौडकर व सर्व कामगार व मॉल प्रशासन यांच्यासमोर त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घेतो असे आश्वासन देण्यात आले.
सामंजस्याने होईल, जो सामंजस्याने होईल ते होईल. आतापर्यंत तुमच्या सगळ्या हवेतल्या गोष्टी आहेत, त्या होत्या कामा नये. तुम्हालाही नोकरीची गरज आहे आणि कुठल्याही प्रकारची त्यांना तुम्ही सूचना न देता हे स्ट्राईक करणं हे कायद्यामध्ये पण नाहीये, लक्षात घ्या. बरं, तुम्हाला त्यांनी नाही केलं. आज तुम्ही त्यांना घरी बसवल्यामुळे आज ते पूर्ण ती सगळी त्यांची जीवन व्यवस्था ठप्प झालेली आहे. मग आता तुम्ही म्हणाल दुसरीकडे जा, मिळतील दुसऱ्या नोकऱ्या, पण का परत ते प्रयत्न करायचे? त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करेन की परत त्या कामगारांना तुम्ही तुमच्या सेवेमध्ये सामावून घ्या आणि हे घेत असताना एक मीटिंग घ्या तुमची आणि कामगारांची संयुक्तपणे, आणि त्या मीटिंगमध्ये काही सूचना द्या, वॉर्निंग द्या की आज त्याचा त्रास यांचं मॅनेजमेंट आहे, त्यांनी तुमच्यावर जबाबदारी दिलेली आहे.
याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
म्हटलं मग त्याला विनंती केली, सगळं केलं, वाटला, सगळ्यात मोठा डाकू आहे हा, म्हटलं अमित पाटील.
घेऊन जायची
काय बोलले डाकू?
कमी घेतो ना आता.
त्यांनी जे काय केलं पहिलं ज्या त्या दिवशी ते चुकीचं केलं, त्याच्याशी मी सहमत नाहीये. अचानक स्ट्राईक केला त्यांनी किंवा कंपनीला, त्यामुळे आज हा जो फूड मॉल आहे हा या भागात
डायरेक्ट बातमी नाही लावली, फोन आला.
त्या ठिकाणी आमचे फूड मॉलचे प्रशासक आहेत कंपनीचे जे काही रमेश सर, त्यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांनी ठेकेदार अमित पाटील यांना त्या ठिकाणी चर्चेमध्ये बोलावलं. अमित पाटील यांना आम्ही कामगारांच्या व्यथा सांगितल्या आणि त्यांना कारणं विचारली आणि त्याबद्दल मग कामगार आणि कंपनी यांच्यामध्ये जो गैरसमज होता झालेला तो दूर केला आम्ही ताराराणी ब्रिगेडच्या माध्यमातून आणि एक चांगली सकारात्मक चर्चा होऊन त्यांना परत कामावर लगेच आम्ही त्वरित घेतोय असं त्यांनी खात्रीने सांगितलेलं आहे. नाही कुठलीही चर्चा, कारण आम्ही ताराराणी ब्रिगेड ही एक लढवय्यू अशी आक्रमक संघटना आहे जी देशभरामध्ये काम करते. त्यामुळे प्रत्येक गोष्टी कायद्याने न जाता आम्ही कुठेतरी सामाजिक बांधिलकी आणि सामोपचाराने समोरच्या लोकांवर विश्वास ठेवून हे जे हाती घेतलेलं काम आहे ते पूर्णत्वास नेण्यासाठी निश्चितपणे उद्यापासूनच हे कामगार जसे जसे ॲडजस्ट होतील तसं तसं त्यांना त्या कामावर घेण्याविषयी आम्ही खात्रीने त्यांच्याकडनं वधवून घेतलेलं आहे.